नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमा म्हणून ओळखली जाते आणि ती देवी लक्ष्मीच्या जन्माचा दिवस मानले जाते. या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांमध्ये परिपूर्ण असतो आणि पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. लोक या दिवशी लक्ष्मीची पूजा करतात, चंद्राच्या प्रकाशातून दूध पितात आणि को जागतात. कोण जागा आहे हे पाहत असते ही लक्ष्मी आणि कोण जागरण करत आहे त्याच्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न करते आणि त्याच्या घरामध्ये वास करत आहे वास करत असते. समुद्र मंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म शरद पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. त्यामुळे या तिथीला धन आणि समृद्धीसाठी विशेष महत्त्व दिले जाते. द्वापार युगातील श्रीकृष्णाने या पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाशात महारास केला होता. यावर प्रसन्न होऊन चंद्राने अमृत वर्षाव केला अशी आख्यायिका आहे. या दिवशी घरी लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध पिण्याची सुद्धा प्रथा आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अगदी जवळ असतो आणि त्याचे किरणे अमृतमय मानले जातात. या दिवशी घरामध्ये आणि बाहेर लोक सर्वत्र जागे राहतात. असे मानले जाते की माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात वास करते. या दिवशी अनेक जण पौर्णिमा व्रत देखील करत असतात, परंतु शरद पौर्णिमेला केले जाणारे व्रत याला कौमुदी व्रत असे देखील म्हणतात. कोजागिरी पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा त्याच्या सोळा कलांमध्ये असतो आणि चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. त्यामुळेच या दिवशी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय करायचे आहे. या दिवशी काही उपाय केल्याने माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला या एका झाडाला नक्की स्पर्श करा. घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, सात पिढ्याचे दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल आणि सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. आपल्याला कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे या दिवशी, या संदर्भातील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून या दिवशी लक्ष्मीच्या मंत्राचे, स्तोत्राचे पठण आवर्जून करावे. या दिवशी कनकधारा स्तोत्राचे देखील पठण करावे. त्यासोबतच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप देखील करावा. त्याचबरोबर विष्णू देवतांची देखील या दिवशी पूजा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण असे म्हणतात की जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मीचा वास हा नक्की असतो. त्यामुळे माता लक्ष्मी तेव्हाच प्रसन्न होते जेव्हा भगवान विष्णूंची आपण विधिवत पूजा करतो, त्यांची सेवा करत असतो. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील पूजा करायची असते. विष्णू सहस्त्रनामांचे देखील पठण करायचे आहे. व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. तसेच या सेवा तुम्ही आवर्जून करायच्या आहेत. त्यासोबतच या दिवशी चंद्रदेवताला देखील अनन्यसाधारण महत्त्व असते. चंद्राचा प्रकाश यावेळी अमृततुल्य मानला जातो. त्यामुळे धार्मिक प्रथेनुसार चंद्राच्या प्रकाशात खीर, मसाले दूध ठेवले जाते आणि ते पिलेही जाते. यामुळे तुमचे आरोग्य उत्तम राहते. याचे कारण म्हणजे असे केल्याने चंद्राचा प्रकाश दुधावर पडतो, त्यात औषधी गुणधर्म प्राप्त होतात अशी मान्यता देखील आहे.
आणि हे दूध पिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. चंद्र हा मनांचा, भावनांचा कारक असल्यामुळे मानसिक तणाव देखील पूर्णतः दूर होतो. त्यामुळे या दिवशी आवर्जून दुधाचा नैवेद्य चंद्रदेवतेला, लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. याशिवाय कोजागिरी पौर्णिमेला भगवान विष्णू, माता लक्ष्मीची पूजासोबतच काही प्रभावी उपाय देखील करायचे असतात. त्यामुळे तुमच्या मनोकामना देखील लवकरात लवकर पूर्ण होत असतात. वर्षभरामध्ये बारा पौर्णिमा असतात. या बारा पौर्णिमे पौर्णिमेपैकी कोजागिरी पौर्णिमा ही महत्त्वाची मानली जाते आणि या पौर्णिमेला खूप महत्त्व असते. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत असतो. नवरात्रीची सांगता झाल्यानंतर देवी झोपी जात असते आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उठते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे हा सण अत्यंत महत्त्वाचा आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात आणि त्याला शरद पौर्णिमा देखील म्हणतात. हिंदू धर्मात हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यात पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे सात ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजून बारा मिनिटांनी संपणार आहे. ही पौर्णिमा उदयतिथीनुसार ही सहा ऑक्टोबर रोजी साजरी केली जाणार आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीचा शुभ मुहूर्त म्हणजे या वेळेतच तुम्हाला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची, कुबेर देवतांची, त्याचबरोबर गणपती बाप्पांची आणि चंद्रदेवतांची, इंद्रदेवतांची या सर्वांचीच पूजा करायची असते. तर त्याचा शुभ मुहूर्त सहा ऑक्टोबर रोजी अकरा वाजून रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून चो चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला अनेक ठिकाणी देवी लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. ही पूजा विशेष मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही पूजा केल्याने कर्जमुक्त होण्यास मदत होते. तुमच्यावर काही कर्ज असेल तर ते पूर्णतः नष्ट होईल, तसेच धनसंपत्ती, ऐश्वर प्राप्ती होणार असते. त्याचबरोबर या दिवशी श्रीसुक्तम, विष्णू सहस्त्रनाम यांचे पठण केले जाते. या दिवशी रात्री जागरण करत असतात, कारण माता लक्ष्मी ही साक्षात पृथ्वीवर फिरत असते आणि म्हणूनच या दिवशी तुम्ही जागरण करत असताना कोजागृती, कोजागिरीचा अर्थच असा आहे की कोण जागे आहेत, कोण जागृती करत आहे हे पाहण्यासाठी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते. त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा, साधना, मंत्र जप आवर्जून करायला हवा. तर हा उपाय तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात कधीही करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळी तुम्ही हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय असा आहे की तुम्हाला या दिवशी एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने माता लक्ष्मीचे तुमच्या तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर कायम आशीर्वाद प्राप्त राहील. या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या घरात धनसंपत्तीची कमी पडणार नाही, कारण साक्षात माता लक्ष्मी या झाडामध्ये या दिवशी वास करत असते आणि म्हणूनच या दिवशी या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तुमच्या घरामध्ये सतत आजारपण, वादविवाद, पैसा टिकत नसेल, वादविवाद होत असेल तर कोणत्या ना कोणत्या कारणाने घरामध्ये पैसा येईल, वादविवाद मिटतील. तुम्ही खूप कष्ट घेता, मेहनत करता, घरामध्ये आजारपण किंवा कोणत्याही कारणाने ते आजारपण सतत घरामध्ये येत असेल, वादविवाद होत असतील, कितीही कष्ट केले तरी घरामध्ये पैसा टिकत नसेल, कितीही मेहनत करून हवा तेवढा पैसा घरामध्ये येत नसेल तर अशा अनेक समस्या असतील. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहिल्याने आपल्या घरामध्ये अमाप संपत्ती प्राप्त होत असते. तर माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला असे काही महत्त्वाचे उपाय करायचे आहेत, जे उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोजागिरी पौर्णिमे दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडेसे गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे छोटीशी चिमूटभर थोडीशी हळद तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकावी. देवघरातील देवांची विधिवत पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी केला तर अजून प्रभावी ठरेल, कारण पौर्णिमा ही सोमवारी दुपारी बारा वाजता सुरू होणार आहे. म्हणूनच तुम्ही हा उपाय संध्याकाळी चार नंतर कधीही केला तरी उत्तम ठरेल. परंतु ज्यांना रात्री करणे शक्य नसेल त्यांनी सात ऑक्टोबरला मंगळवारी सकाळी केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. तर मातीची पंती घ्या किंवा तुमच्याकडे पितळाचा, तांब्याचा, चांदीचा किंवा मातीचं कोणतंही निरंजन असेल, कोणताही दिवा असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे तूप टाकायचे आहे. तुपाच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. मात्र हे तूप तुम्हाला शुद्ध गाईचे असायला हवं. त्यानंतर तुम्हाला एक फुलवात घ्यायची आहे. फुलवातीला थोडे हळद कुंकू लावायचे आहे. फुलवात नसेल तर तुम्ही दुहेरी कापसाची वात घेऊ शकता आणि तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता, परंतु असेल तर आवर्जून तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा वापर करायचा आहे. एक ताट घ्यायचा आहे, त्यामध्ये दिवा ठेवायचा आहे. एक तांब्या भरून पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये एक गुळाचा खडा आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ जाऊन दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा तुम्ही वाती दुहेरी कापसाची वात घेतलेली असेल तर तो उत्तरेकडे, त्याचं तोंड उत्तरेकडे करायचं आहे. फुलवात असेल तर फुलवात तुम्हाला आकाशाकडे तोंड करून ठेवायचे असते. अस उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते, म्हणून त्या दिशेलाच तुम्हाला दिव्याचे तोंड करायचे असते. त्याचबरोबर तुळशीला हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायचे आहे. जल अर्पण करायचं आहे. तुळशीला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला माता लक्ष्मीची प्राप्ती, लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी तुम्हाला अखंड लक्ष्मी नांदावे यासाठी कनकधारा स्तोत्राचे पठण करायचं आहे. तुळशीजवळ कनकधारा स्तोत्राचे पठण करणे त्याचे प्रभावी अतिशय फलदायी ठरतात. हा अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. त्यानंतर उजव्या हाताचा स्पर्श तुळशीला करायचा आहे आणि डावा हात आपल्या छातीवर ठेवायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आर्थिक समस्या असतील त्या दूर व्हाव्या यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या अजून काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तुमचे सर्व कामे मार्गी लागावे यासाठी तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणून या दिवशी तुम्ही तुळशीची अशा प्रकारे पूजा केल्याने साक्षात माता लक्ष्मी तुमचे आशीर्वाद तुमच्यावरती प्राप्त होतील.
संध्याकाळी आणि सकाळी दोन्ही वेळेला तुम्हाला तुळशीला एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे आणि हा दिवा रात्री बारापर्यंत बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कारण कोजागिरी पौर्णिमेला रात्री बारा नंतरच देवीची पूजा केली जाते, त्यामुळे या वेळेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहिलेला असावा. त्याचबरोबर दुसरीकडे जे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी वास करत असतात. या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मी असते, म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या या तिथीवर मी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यानंतर साक्षात भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. त्यानंतर तुम्हाला या झाडाला, पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालून डाव्या हाताचा स्पर्श तुमच्या छातीला आणि उजव्या हाताचा स्पर्श तुमच्या झाडाला करायचा आहे. तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत तिथे व्यक्त करायच्या आहेत. या दिवशी या झाडाला स्पर्श करून तुमची जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवली तर तुमची इच्छा ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. तुमच्याजवळ, तुमच्या घराजवळ जिथे कुठे पिंपळाचे झाड असेल तर आवर्जून या झाडाला स्पर्श करून घ्यायचा आहे. तुळशीच्या रोपामध्ये आणि पिंपळाच्या झाडामध्ये देखील माता लक्ष्मी दोन्ही ठिकाणी वास करत असते, म्हणून या लक्ष्मीला समर्पित असलेल्या तिथीवर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तुम्हाला माता लक्ष्मीचे आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्या पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.